आज आपण एकदम मस्त अशी कुरकुरीत खमंग मसाला पापडी कशी बनवायची हे पाहणार आहेत. ही पापडी तुम्ही एक वेळा बनवली तर पूर्ण महिनाभर टिकती, बिलकुल खराब होत नाही किंवा नरम पडत नाही. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पापडी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण मैदा चाळून घेऊया. तर इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैदा घ्यायचा नसला तर गव्हाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल, किंवा 1 कप मैदा घ्यायचा आणि 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं. हे पहा, मी मैदा चाळून घेतलेला आहे. लगेच त्याच्यामध्ये आपण अर्धा कप बारीक रवा घालूया. एकदम बारीक रवा असतो तोच घ्यायचा. थोडंसं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं एकत्र करून घेतलं की त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं, जास्त कडकडीत गरम करायची गरज नाही. थोडंसं कोमट करून तेल घालायचं म्हणजे पापडी एकदम मस्त होती खुसखुशीत. तेल गरम आहे तोपर्यंत अगोदर थोडंसं चमच्याने एकत्र करून घ्यायचं आणि तेल गार झालं की हातानेच घातलेलं तेल सगळ्या मैद्याला छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे पापडी मस्त खुसखुशीत होती. तर हे पहा, मी घातलेलं तेल सगळ्या मैद्याला चांगलं चोळून घेतलेलं आहे. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण काही मसाले घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं. छोट्या चमच्याने 1 ते 1.5 चमचे तीळ घालायचे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, 1 चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाला घालायचा, पापडी खायला एकदम छान लागते. आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची. मेथी असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. घातलेले मसाले पाणी न घालता अगोदर चांगले एकत्र करून घ्यायचे पिठामध्ये. तर हे पहा, मी सगळे मसाले पिठामध्ये एकत्र करून घेतलेले आहेत. आणि आता लगेच त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. जास्त पाणी घालायचं नाही. हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि असं थोडंसं घट्टच पीठ मळून घ्यायचं. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटं पीठ भिजत ठेवूया. ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे थोड्या वेळासाठी पीठ भिजत ठेवायचं. 15 मिनिटासाठी पीठ मी भिजत ठेवलेलं आणि मस्त त्याच्यामध्ये रवा जो घातलेला आहे तो भिजलेला आहे. तर लगेच आपण त्याच्यामधलं थोडंसं पीठ काढून घेऊया. आपण चपातीला उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा किंवा तेवढाच घेतला तरी सुद्धा चालेल. आणि ह्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना ह्याला काहीच लावायची गरज पडत नाही, तेल किंवा पीठ. आणि तुम्हाला जर वाटलं पीठ थोडंसं चिटकतंय पळपटाला तर थोडंसं तेल लावायचं आणि पातळ अशी चपाती लाटून घ्यायची.
तर हे पातळ अशी चपाती मी लाटून घेतलेली आहे. तर लगेच आता ह्याच्या आपण पुऱ्या कट करून घेऊया. तर अशी एखादी वाटी घ्यायची किंवा छोट्या डब्याचं झाकण घ्यायचं आणि अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या. अशा वाटीने पुऱ्या कट करून घ्यायच्या म्हणजे सगळ्या पुऱ्या छान एकसारख्या तयार होत्यात. तर हे पहा मी पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मस्त गोल गरगरीत अशी पुरी आपली झालेली आहे. आणि बाजूला शिल्लक हे पीठ राहतं ते काढून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे कडक होत नाही. आणि पुऱ्याला थोडेसे काटे चमच्याने असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या तळताना फुगत नाहीत आणि मस्त खुसखुशीत होत्यात. तर सगळ्या पुऱ्याला मी होल पाडून घेतलेले आहेत. तर लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. सुरुवातीलाच थोड्याशा जास्त पुऱ्या लाटून ठेवायच्या आणि नंतर एकदमच तळायला घ्यायच्या. तर मी थोड्याशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं. तर तेलही चांगलं गरम झालंय, तर लगेच आपण पुऱ्या तळायला घेऊया. मसाला पापडी तळण्यासाठी सुरुवातीला जास्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही, मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि कढईत बसते एवढ्या पापडी सोडून घ्यायची, एकदम जास्त पण सोडायच्या नाही. तर हे पहा मी 5-6 तेलात पापडी सोडून घेतलेल्या आहेत. मध्यम गॅस ठेवायचा आणि अधूनमधून अशी पापडी पलटीत राहायचं. ही पापडी तळायला जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटात मस्त कुरकुरीत पापडी तळून होती. आणि सुरुवातीला जास्त लाल पापडी आपल्याला करायची नाही, तेलातून काढून घेतल्याच्या नंतर सुद्धा ह्याचा कलर थोडासा बदलतो. तर हे पहा मी मस्त कुरकुरीत होईपर्यंत पापडी तळून घेतली आहे आणि कलर सुद्धा किती छान आलाय पापडीला पहा, आणि बघताच मस्त कुरकुरीत दिसत आहे. तर लगेच आपण तळून घेतलेली पापडी सगळी काढून घेऊया आणि राहिलेली सुद्धा सगळे अशा पद्धतीने बनवून घेऊया. तर इथं मी सगळी पापडी बनवून घेतली आहे आणि मस्त अशी पापडी आपली तयार झालेली आहे. एवढी छान झाली आहे मस्त कुरकुरीत. सगळी पापडी बनवून झाल्याच्या नंतर थोडीशी गार होऊ द्यायची आणि त्यानंतर हवाबंद डब्यात ठेवायची. भरपूर दिवस टिकती, बिलकुल खराब होत नाही. तुम्हाला मी एक पापडी तोडून दाखवते किती मस्त खुसखुशीत झालेली आहे. एकदम मस्त अशी झालेली आहे आणि बनवायची सुद्धा किती सोपी आहे, तुम्ही पाहिलं ना. तर तुम्ही सुद्धा अशी कुरकुरीत आणि खमंग मसाला पापडी नक्की बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.